नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल शिवसेना सांगली जिल्ह्यातर्फे आज दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारचे आभार मानून हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावर नागरिकांना साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आणि यावेळी सांगली जिल्हाप्रमुख स महेंद्रभाऊ चंडाळे, उपप्रमुख समीर लालबेग, शहर प्रमुख संदीप ताटे, सूरज कासलीकर, सारंग पवार, समाधान मोहिते, कुमार राठोड, स्वप्नील मस्कर, रामदास मुळीक, आशिष परमार, सिद्धराम ननावरे, अमर रजपूत सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकसंदेश प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून.
या देशामध्ये महाराष्ट्राचा पराक्रम पाहता हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक स्वप्न होतं की मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून सन्मान या देशामध्ये मिळावा, परंतु त्यांच्या हयातीत हे होऊ शकलं नाही. परंतु आज या देशामध्ये महायुती सरकार आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे. या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेल्या मागणीनुसार केंद्र सरकारने आज या विषयाला पूर्णतः परवानगी देत मान्यता दिलेली आहे आणि त्या मान्यतेला धरून आज महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री महोदय यांच्या नेतृत्वात महायुती सरकारने मराठी भाषा अभिजात दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अखंड देशामध्ये मराठी भाषेचा हा झालेला सन्मान आणि त्यासाठी घेतलेला हा सुंदर निर्णय याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठीच या ठिकाणी बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर हे सर्व शिवसैनिक जमलेले आहेत. या ठिकाणी आम्ही बुंदी वाटून लोकांना आपला आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे. खऱ्या अर्थानं या भाषेनं या देशामध्ये एक इतिहासाला एक वेगळी कलाटणी प्रत्येक वेळी दिलेली आहे, परंतु योग्य तो मान सन्मान मिळत नव्हता. हे दुखणं माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं होतं, परंतु आज या सगळ्या गोष्टीला पूर्णविराम मिळत आज आम्हा सर्व शिवसैनिकांची मान उंचावेल असं महायुती सरकारनं या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचाही आम्ही या ठिकाणी विशेष सन्मान आणि अभिनंदन या ठिकाणी आभार व्यक्त करून करतो. भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.